आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
राज्य सरकार झोपेत, शेतकरी संकटात, उद्धव ठाकरे यांचा सरकारवर हल्ला. शिवसेना पक्षप्रमुख तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची आज दिनांक सात नोव्हेंबर शुक्रवार रोजी सायंकाळी परभणी जिल्हा दौऱ्यावर दाखल झाले होते. आगमनानंतर त्यांनी थेट परभणी तालुक्यातील पिंगळी गावात शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी पिकांच्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांकडून माहिती घेत सरकारच्या उदासीन भूमिकेवर उद्धव ठाकरे यांनी जोरदार टीका केली. राज्यातील शेतकऱ्यांना नुकसानीसाठी अठरा हजार रुपये हेक्टरी अनुदान जाहीर करण्यात आले, मात्र परभणी जिल्ह्याला या मदतीतून वगळण्यात आले, अशी खंत उद्धव ठाकरे यांनी व्यक्त केली. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केवळ आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी भरपाई मिळत असल्याचे सांगत त्यांनी सरकारला सवाल केला की ही मदत की थट्टा? रब्बी हंगामासाठी जाहीर केलेली दहा हजारांची मदत परभणीला अद्याप मिळालेली नाही. निवडणुकीत कर्जमाफीचे आश्वासन दिले, परंतु शेतकऱ्यांचे कर्ज जसाच्या तसं आहे, असे सांगत उद्धव ठाकरे म्हणाले, ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू. उद्धव ठाकरे यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिले की शिवसेना तुमच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. सरकारवर दबाव आणून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ. यावेळी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, माजी खासदार चंद्रकांत खैरे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख गंगाप्रसाद आनेराव, डॉक्टर विवेक नावंदर, रवी पतंगे, अरविंद देशमुख, रवी धर्मे, पंढरीनाथ घोले आणि शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिंतूर पोलिसांच्या कारवाईत दोन लाख त्र्याहत्तर हजारांचा अवैध गुटखा जप्त. जिंतूर शहरात अवैध गुटखा व्यापार करणाऱ्या विरोधात जिंतूर पोलिसांनी मोठी धडक कारवाई केली आहे. पठाण मोहल्ल्यातील जफर पठाण या व्यक्तीच्या घरावर छापा टाकून दोन लाख त्र्याहत्तर हजार रुपये किमतीचा महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेला गुटखा जप्त करण्यात आला आहे. पोलिसांना पाहताच आरोपी छतावरून पळ काढल्याने परिसरात खळबळ उडाली. आज दिनांक सात नोव्हेंबर शुक्रवार रोजी दुपारी सहाय्यक पोलीस निरीक्षक पुण, पोलीस हवालदार राठोड, पोलीस शिपाई धोत्रे, डुबे हे अधिकारी पेट्रोलिंगवर असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की जफर पठाण राहणार पठाण मोहल्ला जिंतूर यांच्या घरी शासनाने प्रतिबंधित केलेल्या गुटख्याचा साठा आहे. मिळालेल्या माहितीवरून तत्काळ शासकीय पंचासह छापा टाकण्यात आला. मात्र पोलिसांना पाहताच आरोपीने घराच्या छतावरून पळ काढला. त्यानंतर घराची झडती घेतली असता महाराष्ट्र शासनाने बंदी घातलेल्या आणि मानवी आरोग्यास घातक असा गुटखा सापडला, ज्याची किंमत तब्बल दोन लाख त्र्या बहात्तर हजार आठशे पंच्याऐंशी एवढी आहे. गुटखा कर्करोगसारख्या दुर्धर आजारास कारणीभूत ठरतो, त्यामुळे त्यावर शासनाने कठोर बंदी घातली आहे. या कारवाईमुळे अवैध गुटखा विक्रेत्यांमध्ये चांगलाच धाक निर्माण झाला असून नागरिकांकडून जिंतूर पोलिसांच्या तत्परतेचे कौतुक होत आहे. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी देवाशिष बेनिवाल यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या नेतृत्वात करण्यात आली. या मोहिमेत सहाय्यक पोलीस निरीक्षक पुण, सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण, पोलीस हवालदार राठोड, जाधव, वाटोळे, वाघमारे, पोलीस शिपाई धोत्रे, डुब्बे यांनी सहभाग घेतला. बंदच्या आव्हानाला प्रतिसाद देत झरी बाजारपेठ कडकडीत बंद. पिंपरी रोहिला या ठिकाणी मारहाणीत मृत्यू पावलेल्या मारुती डुकरे यांच्या मारेकऱ्याविरोधात कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी सकल हिंदू समाजाने पुकारलेल्या बंदला झरीत मोठा प्रतिसाद मिळाला. दिवाळीत फटाके फोडण्यावरून जिंतूर तालुक्यातील पिंपरी रोहिला गावात एकवीस ऑक्टोबर रोजी दोन गटात तुंबड हाणामारीची घटना घडली. या घटनेतील जखमी मारुती डुकरे यांचा गुरुवार सहा नोव्हेंबर रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला. या घटनेच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे झरी बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्यानुसार येथील मुख्य बाजारपेठ, बसस्थानक येथील छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी दुकान बंद ठेवून या घटनेचा निषेध व्यक्त केला. या प्रकरणातील आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शेख अयूब यांचा समर्थकासह एमआयएम पक्षात प्रवेश. एमआयएम पक्षाचे परभणी जिल्हा समन्वयक मोहम्मद गौस जैन यांच्या हस्ते सेलू नगरपालिकेचे माजी नगरसेवक शेख महबूब भाई यांचे पुत्र शायर शेख अयूब यांनी आज दिनांक सात नोव्हेंबर शुक्रवार रोजी आपल्या समर्थकासह एमआयएम पक्षात प्रवेश केला. यावेळी एमआयएम पक्षाचे सेलू तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट शेख वहीद, शहराध्यक्ष अब्रार बेग, युवा शहराध्यक्ष शेख सिराज, उपशहराध्यक्ष शेख इब्राहिम, शहर चिटणीस शेख आरेफ, सय्यद शहादत, सय्यद इम्रान यांच्यासह एमआयएम पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बेलदार समाजाच्या वतीने सलीम इनामदार, वहीद पटेल, साजिद बेलदार यांचा सत्कार. परभणी शहरातील समाजसेवक शेख सलीम इनामदार, वहीद पटेल, साजिद बेलदार, सद्दाम बेलदार, अब्दुल जब्बार बेलदार यांचा बेलदार समाज बांधवाच्या वतीने सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बेलदार समाजाचे जिल्हाध्यक्ष मखदूम बाबा हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून हाफिज फजल बेलदार, शहराध्यक्ष सय्यद रजाक बेलदार, इंजिनियर जिशान समीर बेलदार, सय्यद मुजाहिद बेलदार हे उपस्थित होते. यावेळी मखदूम बाबा, हाफिज फजल, सलीम इनामदार, साजिद बेलदार, वहीद पटेल यांचे भाषणे झाली. यावेळी प्रभाग क्रमांक नऊ साजिद बेलदार व प्रभाग क्रमांक तेरा सद्दाम बेलदार यांच्या उमेदवारीची घोषणा करण्यात आली व समविचारी बेलदार समाजाच्या सोबत राहणारे व बेलदार समाजाचे कार्य करणारे इतर उमेदवारांना बेलदार समाज निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार असेही यावेळी ठरविण्यात आले. या प्रसंगी मोहम्मद युसुफ बेलदार, शेख आदिल बेलदार, रिसॉर्ट अण्णा बेलदार, शेख इक्बाल बेलदार, शेख नासेर बेलदार, सय्यद अमीर बेलदार, शेख जमीर बेलदार, जुनेद बेलदार यांच्यासह बेलदार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सेलूच्या नूतन विद्यालयात गुंजला वंदे मातरम गीताचा जयघोष. सेलू शहरातील नूतन विद्यालयाच्या प्रांगणात आज दिनांक सात नोव्हेंबर शुक्रवार रोजी वंदे मातरम गीताचा जयघोष गुंजला. महर्षी वाल्मिकी शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था व सेलू व नूतन विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने वंदे मातरम गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आज विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूतन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया यांनी भूषविले व प्रमुख वक्ते म्हणून प्रमोद कराड उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या मध्ये नायब तहसीलदार विजय मोरे, पोलीस उपनिरीक्षक दिगंबर दहीफडे, गटविकास अधिकारी उदय जाधव, गट शिक्षणाधिकारी गजानन वाघमारे, केंद्र प्रमुख एकनाथ जाधव, दैनिक लोकमतचे पत्रकार रेवणप्पा साडेगावकर, I T आयचे गटनिदेशक बी डी वडसे, मुख्याध्यापक संतोष पाटील, रमा शेजावडे, शीतल सोळंके, जनार्दन कदम, अरुण राऊत, अमोल निकम यांची उपस्थिती होती. रफिक बेलदार व शेख मुख्तार यांची निवड. महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन भारतीय जनता पार्टीच्या अल्पसंख्याक जिल्हा चिटणीसपदी रफिकभाई बेलदार व अल्पसंख्याक जिल्हा कार्यकारिणी सदस्यपदी शेख मुख्तार शेख तमीज उर्फ राजू यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी भाजप सेलू तालुका अध्यक्ष गणेश काटकर, अल्पसंख्याक जिल्हा उपाध्यक्ष पठाण लालू खान, शेख राजूभाई, मुजावेद खान, शेख शब्बीर यांची उपस्थिती होती.